नमस्कार, मी गीता दराडे लोकस्तंभ न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. आज आपण पाहतोय, आज आपण बारामती तालुक्यातील केव्हीके प्रदर्शन लागले आहे या ठिकाणी आलेलो आहोत. आज या ठिकाणी बरेच आणि खूप लांबून असे लोक आलेले आहेत, त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा प्रथम.
माझं नाव निकिता विठ्ठल ठोंबरे. मी हाय मीडिया लॅबोरेटरीज या कंपनीला रिप्रेझेंट करते इथे. मी ॲज अ मार्केटिंग मॅनेजर म्हणून काम करते. तर ही जी कंपनी आहे ही सॉइललेस फार्मिंग म्हणजे मातीविरहित शेती या सेक्टरमध्ये काम करते. त्याच्यामध्ये तुम्ही ट्रेडिशनल फार्मिंग करत आलेला आहे आता आणि सॉइलचा जे फर्टिलिटी रेशो आहे तो खूप खराब झालेला आहे because of खूप जास्ती तुम्ही पेस्टिसाइड आणि फर्टिलायझर्स यूज करताय त्याच्यामुळे. तर आता ते त्या ज्या लँड्स आहेत ज्या इन्फर्टाईल लँड्स आहेत, तर त्याच्यासाठी एक आपण ती जागा वापरात आणण्यासाठी किंवा त्याच्यावरती शेती करण्यासाठी तुम्ही विदाऊट सॉइल फार्मिंग करू शकता. त्याच्यामध्ये डिफरंट टाईप ऑफ सिस्टम्स आहेत. जसं आपण इथं बघताय, ही व्हर्टिग्रो सिस्टम आहे. तर ती व्हर्टिकली म्हणजे तुम्ही कमी जागेमध्ये जास्त प्लांट्स बसवू शकता. म्हणजे एका एकरामध्ये तुम्ही 1 लाख स्ट्रॉबेरीचे प्लांट्स ह्या सिस्टमनं बसवू शकता. त्याच पद्धतीने दुसरी सिस्टम जी आहे ती सिंगल प्लांटर सिस्टम आहे. ती पण कोकोपीट बेस्ड सिस्टम आहे. त्याच्यामध्ये एका ग्रो बॅगमध्ये एक प्लांट तुम्ही ग्रो करू शकता आणि तुम्ही ह्या सिस्टममध्ये 30 सेंटीमीटर जेवढी झाडं वाढतात ती सगळी करू शकता. म्हणजे ग्रीन लिफी आहे, स्ट्रॉबेरी आहे आणि त्याच्यानंतर अजून पालक वगैरे आहेत, त्या लेट्युसेस आहेत, त्या सिस्टम त्या सगळे प्लांट्स तुम्ही घेऊ शकता.
यासाठी आपल्याला म्हणजे या पिकासाठी वातावरण निर्मिती कशी पाहिजे किंवा आपल्या प्रत्येक ठिकाणी येऊ शकते?
हे हायड्रोपॉनिक्स म्हणजे काय की तुम्ही कंट्रोल्ड एन्व्हायरमेंटमध्ये कुठलाही पीक घेऊ शकता जे 30 सेंटीमीटर पर्यंत वाढतात किंवा जे वेलवर्गीय आहेत म्हणजे वाईन टाईप ऑफ क्रॉप्स आणि ग्रीन लिफी हे तुम्ही हायड्रोपॉनिकली ग्रो करू शकता. आणि त्याच्यासाठी तुम्हाला पॉली हाऊस गरजेचं आहे आणि पॉली हाऊस असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही क्लायमेट कंट्रोल करू शकता. क्लायमेट कंट्रोल झाल्यावरती तुम्ही ऑफ सीझन पण क्रॉप, म्हणजे ऑफ सीझन कसं की स्ट्रॉबेरी हे फक्त तुम्ही हिवाळ्यातच खाता, पण आता तसं नाहीये. तुम्ही क्लायमेट कंट्रोल करून स्ट्रॉबेरी वर्षातले दोन्ही सीझन तुम्ही खाऊ शकता.
याच्या समजा सीड्स वगैरे शेतकऱ्यांना अवेलेबल कुठे मिळेल किंवा कुठे त्याला?
हाय मीडिया म्हणून कंपनी आहे. आता आम्ही हे आम्ही पूर्ण टर्नकी म्हणजे एंड टू एंड सोल्युशन्स देतो शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांना विकण्यासाठी बाहेर जायची गरज नाही. सध्या मार्केट हा शेतकऱ्यांचा मेन इश्यू आहे की त्यांना पिकवता येतं पण विकता येत नाही. सो आम्ही त्यांच्यासोबत बायबॅक करतो. म्हणजे आम्ही त्यांना पूर्ण कन्सल्टन्सी देऊ, पूर्ण सगळ्या ज्या काही गोष्टी लागतात प्रोव्हाइड, पॉली हाऊस पासून ते सगळ्या एंड टू एंड सगळ्या गोष्टी देऊ आणि त्यांच्याकडूनच आम्ही योग्य दरात त्यांच्या जो काही प्रोड्यूस असेल तो आम्ही घेऊन देऊ.
ठीक आहे ताई, धन्यवाद.
सांगा.
माझं नाव ऋषिकेश बाळकृष्ण ठुबे आहे आणि मी MSc horticulture vegetable science या स्ट्रीमचा विद्यार्थी आहे. ॲज अ व्हॉलेंटियर म्हणून मी कृषक 2026मध्ये एक्झॉटिक व्हेजिटेबल या प्लॉटविषयी माहिती देण्यासाठी अलॉट झालो आहे.
बरं, हे AI तंत्रज्ञान आहे, याच्याविषयी थोडी आपल्याला माहिती मिळेल का?
ओके, तर AI तंत्रज्ञान असं असतं जे आपल्या मातीची आर्द्रता, humidity, moisture, pH, EC आणि सॉइलमध्ये जे 17 प्रकारचे मायक्रोन्युट्रियंट्स असतात त्याची माहिती शेतकऱ्याला लवकरात लवकर आणि रिअल टाइम डिटेक्शन व्हावा यासाठी आपण या सेन्सर्सचा वापर करतो. त्यामध्ये pH sensors, EC meters, probes असतात, जे मातीचं आत्ताच्या स्थितीला किती न्यूट्रियंट आहेत, कोणत्या खताची गरज आहे याचा आपल्याला लगेच सल्ला द्यायला सुरुवात करतं. जुनं जेव्हा पारंपरिक शेतकरी आपले मातीचे सॅम्पल लॅबमध्ये द्यायचा आणि ते टेस्ट येईपर्यंत ती कंडिशन निघून जायची आणि आपल्याला थोडंसं पिकामध्ये कमी उत्पादन या संकटांचा सामना करायला लागायचा. याच्यावरती उपाय म्हणून हे सेन्सर्स बसवलेले असतात. त्याचबरोबर हवेतली आर्द्रता, तापमान, सापेक्ष आर्द्रता याची आपल्याला योग्यरित्या माहिती व्हावा यासाठी कप काउंट ॲनोमीटर आणि विंड वेन हे सेन्सर्स बसवलेले असतात. सॅटेलाइट इमेज सेन्सिंग डेटा आपल्यापर्यंत पोहोचवला जातो. याचे सॉफ्टवेअर्स असतात. फसल वन कंपनीचा हा सॉफ्टवेअर आहे.
शैक्षणिक दृष्ट्याने तुमचं म्हणणं एक बरोबर आहे, म्हणजे ग्रामीण शेतकऱ्याला समजेल असं थोडं एक शॉर्ट मध्ये तुम्ही याचं काय सांगू शकता?
ग्रामीण शेतकरी काय करू शकतो, त्याला हे सॉफ्टवेअर वगैरे सगळे भाडेतत्वावरती उपलब्ध करून दिले जातात. जर शेतकऱ्याचं उत्पादन चांगलं असेल तर 1.5 लाख हे सुरुवातीचं इन्स्टॉलमेंट खर्च येतो. त्यातलं 70% अनुदान केंद्र सरकार आणि राज्य सरकार विभागून उचलतं आणि उर्वरित 30% अनुदान हे शेतकऱ्याला द्यावं लागतं. परंतु जर शेतकऱ्याला घ्यायचंच आहे तर तो सेन्सर्स, ड्रोन्स वगैरे भाडेतत्वावरती 1000 रुपये भरून त्याचा क्रॉप सीझन पूर्ण होईपर्यंत ते भाडेतत्वावरती घेऊ शकतो, जेणेकरून त्याला रिअल टाइम डेटा मिळून आत्ता माझ्या पिकाला कशाची गरज आहे याचा पाठपुरावा करून तो जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकेल. हा या AI मागचा मुख्य हेतू आहे, जो आपल्याला सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे मॅडम.
नक्कीच एक शेतकऱ्यांचं उत्पादन वाढू शकतं किंवा त्यांना याच्यामध्ये नक्की प्रॉफिट होऊ शकतं त्यांच्या उत्पादनामध्ये, काय वाटतंय?
हो, प्रॉफिट होऊ शकतो, उत्पादनात वाढ होते आणि आपले जे क्वालिटी पॅरामीटर्स आहेत, फ्रूट शाईन किंवा तुमचं जे फ्रूट कलर आहे, फ्रूट साईज आहे, फ्रूट वेट आहे, हे पॅरामीटर्स वाढवतात आणि जे आपल्या पिकाची शाखीय वाढ असते, फुल येण्याचं प्रमाण आणि फळं लागण्याचं प्रमाण, ज्याला फ्रूट सेटिंग म्हणतात, हे AI मुळे वाढतं. रिअल टाइम डिटेक्शन मी हा शब्द सारखा यासाठीच वापरतोय की पिकाची आत्ता गरज काय आहे, ती गरज आपण पूर्त केली तर पीक आपल्याला उत्पादन क्षमतेमध्ये वाढ मिळवून देतं.
काही शेतकऱ्यांचं क्षेत्र जास्त असतं तर ह्याचं कार्यक्षमता किती अंतरापर्यंत चालते?
1.5 एकर एवढ्या रिजनमध्ये हे सेन्सर्स काम करतात आणि उर्वरित जर जास्ती क्षेत्र असेल तर आपल्याला याची रेंज वाढवून घ्यावी लागते. त्यासाठी आपल्याला AIची टीम आणि त्यांची ॲडमिन मदत करतात. Thank you ma'am.
राऊत माधवी.
या ठिकाणी जे हे उत्पादन आहे किंवा ह्याच्याविषयी तू काय माहिती देऊ शकते आम्हाला?
हे ब्रिसल स्प्राउट आहे किंवा याला बेबी कॅबेज म्हणतात. हे आपल्या नॉर्मल कोबीपेक्षा बारीक साईज असते आणि आपल्या कोबीला एकच एकच येतं, तसं याला 80 ते 90 येतात. एका झाडाला 80 ते 90 येतात.
याचं उत्पादन क्षमता म्हणजे किती दिवस चालते, म्हणजे नाही का हे?
3 महिने त्याला पूर्ण व्हायला लागतं. 3 महिन्यात त्याची हार्वेस्टिंग चालू होते.
3 महिन्यापर्यंत शेतीत हे एकदा लावलं की परत ते काढायची गरज नाही.
3 महिने चालतं आणि 2-3 वेळा त्याची हार्वेस्टिंग घेऊ शकतो.